श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे श्री स्वामी समर्थांच्या अजून एका सत्य अनुभवामध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांनी श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केली किंवा काही लोक तर असे आहेत की ती लोक श्री स्वामी समर्थांची भक्ती ही खूप वर्षापासून करत आहेत, परंतु काहींना श्री स्वामी समर्थांचे अनुभव आलेले आहेत तर काही लोकांना श्री स्वामी समर्थांचे अनुभव आलेले नाहीत. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या लोकांनी श्री स्वामी समर्थांची भक्ती केली त्या लोकांची भक्ती कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ ज्या वेळेस तुम्ही स्वामींची भक्ती करत असता त्यावेळेस स्वामी हे सुरुवातीला त्या भक्ताची परीक्षा देखील पाहत असतात. त्याबरोबरच त्या भक्ताच्या कर्माचा हिशोब देखील घेतला जातो. आपण कधीही चुकून किंवा नकळतपणे काही चुका होत असतात. कधी कधी या जन्मी नाही तर मागच्या जन्मी सुद्धा काही वाईट कर्म होत असतात आणि त्या कर्माचा हिशोब हा नक्कीच केला जातो. कारण प्रत्येक कर्म कधीही वाया जात नाही, मग ते चांगले असो किंवा वाईट असो, कोणत्याही कर्माचा हिशोब हा नक्कीच घेतला जातो. मित्र आणि मैत्रिणींनो, आपण कोणतेही जे दररोज कार्य करत असतो त्या कार्याचे फळ हे आपणा सर्वांना भोगावेच लागत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, काहींच्या मनामध्ये असं असतं की आपण देवांची भक्ती करायला सुरुवात केली आहे, श्री स्वामी समर्थांची भक्ती आपण करत आहोत म्हणजे आपल्या वाटेला दुःख, संकटे, अडचणी येणार नाहीत. तर हा गैरसमज आहे. ज जी लोक श्री स्वामी समर्थांची भक्ती करतात तर त्यावेळेस त्या भक्ताला देखील परीक्षा ही द्यावीच लागत असते आणि तो परीक्षेचा काळ हा खूपच कठीण काळ असतो. परंतु ज्यावेळेस तुम्ही पूर्णपणे परीक्षा देऊन उत्तीर्ण होता त्यावेळेस मात्र श्री स्वामी समर्थांचा चमत्कार आणि श्री स्वामी समर्थांचा अनुभव यायला उशीर लागत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला असाच एक सत्य अनुभव सांगणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या अनुभवामध्ये श्री स्वामी समर्थांनी त्या भक्ताची परीक्षा कशी घेतली आणि त्यानंतर त्या भक्तावर कोणकोणती संकटे आली हे देखील आज आपण आजच्या या अनुभवामध्ये नक्कीच पाहणार आहोत. तर हा अनुभव आलेला एका ताईंना आहे. तर त्या ताईंचं नाव हे मंजू काने आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तर त्या ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग.
सुरुवात करूया. नमस्कार, माझे नाव मंजू काने आहे. माझ्या घरामध्ये मी आणि माझे मिस्टर आणि माझा एक मुलगा आम्ही तिघेजणी राहतो. माझ्या सासरची लोकं ही गावी राहतात. सासरी माझी सासू आणि माझे सासरे हे गावी राहतात. त्याबरोबर माझे मिस्टर हे जॉब करतात आणि मी सुद्धा जॉब करते. माझा लहान मुलगा आहे तो दररोज शाळेला जातो. घरातील कामे आणि बाहेरचा जॉब सर्वजण आम्ही दोघे हँडल करत असतो. आणि माझा दररोजचा नित्यक्रम असाच असतो की सकाळी लवकर उठायचं, घराची स्वच्छता करायची, देवपूजा करायची, स्वयंपाक बनवायचा, माझा, माझ्या मिस्टरांचा आणि मुलाचा डबा बनवायचा. त्यानंतर कधी मला वेळ असेल त्यावेळेस मी मुलाला सोडायला जायची किंवा कधी मला वेळ नसेल त्यावेळेस माझे मिस्टर मुलाला शाळेत सोडायला जायचे आणि त्यानंतर आम्ही दोघेही जॉबवर निघून जायचो. अशा पद्धतीने आम्हा सर्वांचा नित्यक्रम चालू होता. परंतु काही दिवसांनी श्री स्वामी समर्थांच्या सेवेची ओढ हळूहळू लागू लागली आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या सेवेची आणि स्वामींची ओढ एवढी लागू लागली की स्वामी हे सर्वस्व वाटू लागले. आणि त्यानंतर मी दररोज स्वामींची सेवा देखील माझ्या घरी करू लागली आणि काही दिवस आनंदात निघून गेले, परंतु त्यानंतर मात्र दुःख हळूहळू वाढू लागले. थोडा थोडा त्रास हा हळूहळू होऊ लागला. म्हणजे नक्की व्हायचं काय, तर जे काम करायला जायचो ते काम उलटंच व्हायचं. एखादी गोष्ट सरळ करायला गेलो तर ती जास्तच वाढत जायची, परंतु कधीही नीट होत नव्हती. आणि या सर्वांमध्ये श्री स्वामी समर्थांची भक्ती मात्र मनापासून ही चालूच होती. आणि हळूहळू असं होऊ लागलं की घरातील संकटे अडचणी थांबेनाच. आणि त्यानंतर प्रत्येक वेळी मी श्री स्वामी समर्थांना याचा दोष देऊ लागले. आणि मी सतत स्वामींना म्हणायचे की तुम्ही फक्त हसा, आमची संकटे कमी मात्र अजिबात सुद्धा करू नका, तुम्ही फक्त हसत राहावा, असे म्हणून मी स्वामींवर सतत चिडायचे. परंतु माझी संकटे होती, जी अडचणी होती ती मात्र कमी होता होत नव्हती. खूप सेवा केल्या, खूप प्रयत्न केला, श्री स्वामी समर्थांना खूप विनवलं, परंतु संकटे मात्र अजिबात सुद्धा कमी व्हायचं नावच घेत नव्हती. आणि त्यानंतर असेच एके दिवशी देवाची पूजा मी केली आणि त्यांच्यापुढे हात जोडले आणि महाराजांना म्हणाले, तुम्ही नुसते हसा, तुम्ही फक्त हसतच राहावा, तुम्ही त्रिकाळ माझी फजिती बघत बसा. थोडीशी नाराज होऊनच मी आज घराबाहेर पडली होती, कारण धड होत काहीही नव्हतं. आयुष्यात एक गोष्ट निस्तरते पर्यंत दुसरे विघ्न समोर उभे ठेवते. सासूबाई गावी पडल्या होत्या, पाय घसरून दोन दिवस नवरा जाऊन आला होता, पण रजा मात्र जास्त दिवसाची नव्हती. त्यामुळे आईला शेजाऱ्यांच्या भरवशावर टाकून यावे लागले होते.
कारण आईची परिस्थिती ही प्रवास करण्यायोग्य नव्हती. आईच्या पायाला खूप त्रास होत होता आणि घसरून पडल्यामुळे आईला उभं देखील राहता येत नव्हतं आणि इकडे सुट्टी नसल्यामुळे तेथे राहता देखील येत नव्हतं. सर्व अडचणी इतक्या होत्या की काहीही सुचत नव्हतं. त्यानंतर माझे आई वडील, आई बाबा हे देखील होते, ते देखील गावीच पण दुसऱ्या गावी राहत होते आणि त्यांना सांगावे तर ते देखील दोघेही थकलेले होते. काय काय म्हणून सावरू, तिला रिक्षाही मिळेना. जॉबला जायचं होतं परंतु काहीही सुचत नव्हतं. आणि त्यानंतर आज पण लेट मार्क लागणार वाटतं. जाता जाता वाटेत देऊळ लागलं. नेहमीप्रमाणे परत हात जोडले गेले. रस्त्याच्या बाहेरून महाराजांनी शांत मंद स्मित हास्य करणारी मूर्ती दिसली. ती पुन्हा महाराजांवर कावली आणि नंतर मी पुन्हा महाराजांवर रागवली आणि महाराजांना म्हणाली, महाराज मी तुम्हाला सांगते की काल रात्री मुलाचा अभ्यास घेत बसले आणि त्यामुळे झोपायला उशीर झाला आणि झोपायला उशीर झाला त्यामुळे नवरा रुसून बसला. आता नवरा रुसला आहे म्हणून त्याची समजूत काढू लागले आणि समजूत काढता काढता नाकी नऊ झाले आणि मग हे सर्व होईपर्यंत मला झोपायला देखील खूप उशीर झाला आणि त्यानंतर झोपायला उशीर झाल्यामुळे सकाळी देखील उशिराच जाग आली. त्यातून सकाळी दूध तापवायला गेले परंतु दूध देखील नासले आणि नेमकं त्यानंतर डबा बनवायचा होता आणि नेमकं त्याच वेळी गॅस देखील संपला. दुसरा लावून देईपर्यंत मुलाची बस देखील चुकली. नवरा त्याला सोडायला शाळेत गेला आणि त्यानंतर अरे देवा, आज मात्र त्याला उशीर होणार. ती कशीबशी ऑफिसमध्ये पोहोचली. ऑफिसमध्ये सगळ्या जणी नटून थटून आल्या होत्या आणि त्यानंतर सर्वांना एवढं नटलेलं थटलेलं पाहून मनामध्ये विचार आला की आज ऑफिसमध्ये नक्की काय आहे, कारण घरच्या गोंधळामध्ये ती सर्व काही विसरून गेली होती. त्यानंतर तिने समोरची तयारी बघताच तिने डोक्याला हात लावून घेतला आणि त्यानंतर माझ्या लक्षात आलं की ऑफिसमध्ये ही सत्यनारायणाची पूजा होती. कारण ज्यावेळेस मी तिला विचारलं त्यावेळेस ती म्हणाली की खरोखरच तू सर्वच काही विसरून गेलीस की काय. आणि त्यानंतर ती मला म्हणाली की तू काय अशी बघत उभी राहिली आहेस, पटकन रांगोळी काढायला घे, कारण तुझ्यासारखी रांगोळी आपल्या ऑफिसमध्ये कोणालाही येत नाही. आणि त्याबरोबरच म्हणाल्या की तुझी कोणतीही मदत आत झालेली नाही, त्यामुळे आता तू पटकन एक सुंदर रांगोळी काढायला घे. त्यानंतर सर्व मैत्रिणींचं बोलणं ऐकलं आणि मी ऑफिसमधली रांगोळी घेतली आणि रांगोळी काढायला सुरुवात केली.
आणि मी ज्यावेळेस रांगोळी काढायला बसले होते त्यावेळेस मात्र हात रांगोळी काढत होते, परंतु मनामध्ये वेगळ्याच प्रकारचा विचार चालत होता. मन आईबाबांकडे, त्यांच्या आजारपणाकडे, सासूबाईंच्या दुखण्याकडे, मुलाच्या परीक्षेकडे तर रुसलेल्या नवऱ्याकडे लागले होते. हात रांगोळी रेखाटत होते, पण मनामध्ये नकळत महाराजांची हसरी मूर्ती पूजेपुढे आकार घेत होती. तेच मंद स्मित हास्य असे त्या रांगोळीमध्ये हळूहळू होऊ लागले होते. सर्व मनामध्ये गोंधळ उडालेला होता, परंतु हात मात्र श्री स्वामी समर्थांची रांगोळी काढत होते. स्वामींची ती हास्यमूर्ती हात रांगोळी रेखाटत होते. ऑफिसमध्ये असणारी सर्व लोके ही जात येत असताना तिची ती सुंदर रांगोळी, श्री स्वामी समर्थांचं सुंदर हास्य त्या रांगोळीमध्ये पूर्णपणे दिसत होतं. जो येईल तो त्या रांगोळीचे कौतुक करत होते. मात्र मनामध्ये माझ्या खूप मोठा गोंधळ उडालेला होता. मला स्वतःला माहीत देखील नव्हतं की माझ्या हातून श्री स्वामी समर्थांचं मंद हास्य असणारी एक सुंदर रांगोळी बनत होती. आणि ज्यावेळेस संपूर्ण रांगोळी काढून झाली त्यावेळेस सर्व मैत्रिणींनी माझी वाहवाही केली, सर्वजण माझे कौतुक करू लागले. त्यावेळेस मी पूर्णपणे शुद्धीवर आले आणि पाहते तर काय, पुन्हा श्री स्वामी समर्थ माझ्याकडे पाहून मंद हास्य करतच होते. आणि ज्यावेळेस स्वामी माझ्याकडे पाहून हसत आहेत हे माझ्या लक्षात आले त्यावेळेस मी देखील पुन्हा स्वामींवरती रागवली. आणि त्यानंतर मी पुन्हा म्हणाली की हसा, तुम्ही फक्त हसायचेच काम करायचे आहे, तुम्ही फक्त माझ्याकडे बघून हसतच राहावा. नुसते म्हणता की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, परंतु तुम्ही नुसते माझ्याकडून पाह माझ्याकडे पाहून हसतच असता. माझं कोणतंही दुःख दूर करत नाही, माझी कोणतीही अडचण तुम्ही दूर करत नाही. फक्त तुम्ही माझी कशी तारांबळ होत आहे किंवा माझी कशी पळापळ होत आहे हे पाहून तुम्ही फक्त हसतच असता. आणि त्यानंतर पूर्ण कार्यक्रम हा आनंदामध्ये साजरा झाला. आणि त्यानंतर दुपारची सुट्टी झाली आणि दुपारनंतर मी हातात मोबाईल घेतला तर मला असे समजले की ज्या भागामध्ये माझ्या नवऱ्याचे ऑफिस आहे त्या भागात खूप मोठी आग लागली आहे आणि फायर ब्रिगेडच्या गाड्या आग विझवत आहेत. त्यावेळी नवऱ्याचे ऑफिस मला त्या त्यामध्ये स्पष्टपणे दिसत होते. आणि ज्यावेळेस माझ्या लक्षात आलं की जिथे आग लागली आहे ते माझ्या नवऱ्याच्या ऑफिसचं शेजारीच आग लागली होती, त्यावेळेस मात्र मला काहीही सुचलं नाही. आता काय करावं हे देखील सुचत नव्हतं. मनामध्ये हजारो प्रश्न निर्माण होत होते. तर मनामध्ये खूप मोठी अडचण, खूप मोठे दुःख आले आहे असे मनामध्ये वाटत होते.
आता काय होणार याने खूपच भयानक अनुभव येत होते. परंतु त्यावेळी मला काहीही सुचलं नाही आणि त्यावेळी मी हातातले सगळी कामे तेथेच सोडली आणि धावतच निघाली. रिक्षा लगेचच बाहेर आल्यानंतर रिक्षा पाहिली आणि प्रवासाला सुरुवात केली. आणि त्यानंतर थोडा प्रवास केल्यानंतर रिक्षा एका सिग्नल जवळ जाऊन थांबली. पुन्हा श्री स्वामी समर्थांचं देऊळ त्या सिग्नलजवळ मला दिसलं आणि तेव्हा देखील स्वामी माझ्याकडे पाहून मंद स्मित हास्य हे करतच होते. आणि त्यावेळी मंद स्मित हास्य करणारी महाराजांची मूर्ती आणि त्याच वेळी मी त्या मूर्तीकडे एकटक पाहू लागले. आणि नेमकं याच वेळी असे घडले की माझ्या नवऱ्याचा फोन आला की मला सांगू लागले की मला उशीर झाल्यामुळे मी आज ऑफिसला गेलोच नाही. आणि त्याचबरोबर असे झाले, ज्यावेळेस मी आपल्या मुलाला शाळेत सोडायला गेलो होतो त्यावेळेस मुलाच्या शाळेच्या त्या बसचा छोटासा अपघात झाला होता व जबाबदार पालक म्हणून मी या शाळेला शाळेच्या मदतीसाठी थांबलो होतो. त्यांच्या त्या ऑफिसजवळ झालेल्या आगीच्या घटनेची त्यांना कोणत्याही प्रकारची कल्पना देखील नव्हती. आणि त्यानंतर आणि ज्यावेळेस मला हे सर्व काही समजले त्यावेळेस माझी नजर ही श्री स्वामी समर्थ महाराजांकडे गेली आणि नेमकं त्याच वेळी रिक्षा सिग्नलवरून पुढे गेली आणि त्यानंतर मी घरी पोहोचले. संध्याकाळी पोहोचल्यानंतर महाराजांच्या फोटोला हार घातला. नवऱ्याचा फोन वाजला, त्याच्या आईचा फोन होता. तिने आई बाबा माझे आई बाबा हे त्या आईकडे गेले होते, म्हणजेच माझ्या सासूकडे गेले होते. आणि त्यावेळेस माझ्या मिस्टरांना असे समजते की बाबांचा एक मित्र त्यांच्याच गावात राहतात, त्यांच्या घरी महाराजांच्या पादुका आल्या होत्या आणि त्याच उत्साहासाठी माझ्या आईबाबांना देखील आग्रहाचे आमंत्रण दिले होते. आणि मित्र असल्यामुळे त्यांना देखील आग्रहाचे आमंत्रण असल्यामुळे तेथून ते आमच्या घरी म्हणजे सासरी गेले. आणि तेथे गेल्यानंतर माझे आईबाबा हे माझ्या सासूला भेटण्यासाठी गेले. आणि ज्यावेळेस तिथून माझे आईबाबा सासूबाईंना भेटायला आले त्यांना त्यावेळेस समजले की आईच्या पायाचे दुखणे खूप वाढले आहे. त्यावेळेस त्या आई दोघांनीही असे ठरवले की आई बऱ्या होईपर्यंत ते आनंदाने त्यांची जबाबदारी घेऊन तेथेच राहणार होते. क्षणार्धात सर्व घटना माझ्या डोळ्यासमोर गेल्या. संपलेला गॅस, चुकलेली बस, नवऱ्याला झालेला उशीर, महाराजांच्या पादुकांचे आईच्या घरी झालेले आगमन, त्याचबरोबर महाराजांच्या पादुकांचे आईच्या गावात येणे आणि त्या मंद स्मित हास्य करणाऱ्या महाराजांपुढे ती नतमस्तक झाली आणि खूप रडू लागली. आणि त्यानंतर मी मनापासून श्री स्वामी समर्थांचे आभार मानू लागले.
आणि त्यानंतर मी असा विचार करू लागले की जर त्या दिवशी उठायला उशीर झाला नसता, मी जर दररोजच्या वेळी उठले असते, गॅस संपला नसता, मुलाला दररोजच्या प्रमाणे जर मी घालवायला गेले असते, मुलाच्या बसचा छोटासा ॲक्सिडेंट झाला नसता तर काय झाले असते. जर हे सर्वच घडले नसते तर माझे मिस्टर ऑफिसला गेले असते. आणि नेमकं त्याच वेळी माझ्या लक्षात येतं की हे सर्व जे घडलं ते श्री स्वामी समर्थांनी घडवून आणलं होतं आणि ते घडवलं होतं ते फक्त आणि फक्त माझ्या मिस्टरांचे प्राण वाचवण्यासाठी. कारण मी पाहिलं होतं की ती आग किती भयानक होती. सर्वत्र धू धूर पसरलेला होता, शेजारी काहीही शिल्लक राहिलं नव्हतं आणि त्याचबरोबर माझ्या मिस्टरांचं ऑफिस देखील पूर्णपणे जळून खाक झालं होतं. त्यावेळी तिथे खूप वाईट वाईट घटना देखील घडल्या होत्या. खूप लोकांचे प्राण देखील गेले होते. स्वामीच माझ्याबरोबर होते म्हणून आमच्यावरचं जे मोठं संकट होतं ते तारून नेलं आणि त्या संकटातून आम्हा सर्वांची सुटका केली. आणि त्यानंतर मी स्वामींच्या समोर नतमस्तक होऊन आपोआप डोळ्यातून अश्रू येऊ लागले. आणि ज्यावेळेस मी स्वामींच्या फोटोकडे पाहिले त्यावेळेस त्या फोटो मला असं वाटत होतं की ते फोटो जणू काही मला म्हणतच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याप्रमाणे स्वामी हे सदैव आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, हा माझा अनुभव हा डोळ्यातून पाणी आणणारा, मन हेलावून टाकणारा अनुभव होता. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा हा अनुभव ज्यावेळेस कोणीही ऐकेल त्यावेळेस त्याच्या डोळ्यामध्ये नक्कीच पाणी येईल. कारण मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही कधीही कोणत्याही देवाची भक्ती केली तर ती कधीही वाया जात नाही. श्री स्वामी समर्थांचं एकदा जरी तुम्ही नाव घेतलं तर स्वामी हे त्या नाव घेतल्याबद्दल ते कधीही कोणाचंही ऋण ठेवत नाहीत. तुम्ही जेवढा वेळा स्वामींचं नाव घ्याल तेवढा वेळा स्वामी हे तुमच्या बरोबर असतील. कारण स्वामी हे सदैव म्हणत असतात की जिथे नाव माझे घेतले जाईल तिथे मी सदैव असेल. आणि नेमकं याच पद्धतीने स्वामी सदैव जो भक्त मनापासून श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करतात तो भक्ताच्या बरोबर स्वामी हे सदैव असतात. ज्या लोकांनी श्री स्वामी समर्थांची भक्ती केली त्या लोकांना श्री स्वामी समर्थांचे अनुभव हे नक्कीच येत असतात. पण फरक मात्र एवढाच असतो की काही लोकांना अनुभव लवकर येतात तर काही लोकांना अनुभव हे उशिरा येत असतात, परंतु अनुभव मात्र नक्कीच येत असतात. ज्या वेळेस एखादी गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडत असते त्यावेळेस त्याच्या पाठीमागे देखील काही ना काही नक्कीच कारण असते.
कारण आपणा सर्वांपेक्षा स्वामींना माहीत असते की आपल्या भक्तासाठी काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. त्यामुळे स्वामी जे काही करत असतात ते सर्व काही सत्य असते आणि ते त्यांच्या भक्तांच्या भल्याचेच असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या भक्ताने स्वामींचं नाव घेतलं त्या भक्ताच्या सदैव बरोबर श्री स्वामी समर्थ हे असतातच. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, ब्रह्मांड नायक आहेत श्री स्वामी समर्थ. मग तुम्हीच विचार करा की जर तुम्ही ब्रह्मांड नायकाची जर भक्ती केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीही काहीही कमी पडणार नाही. कारण या ब्रह्मांडामध्ये झाडाचं पान जरी हलायचं असेल तर ते देखील स्वामींच्या इच्छेनुसारच हलत असते. त्यामुळे जर ब्रह्मांडाचे नायक तुमच्यावर प्रसन्न होतील तर तुम्हीच विचार करा की तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होईल. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी कोणत्याही काळाची वेळेची गरज नाही. तुम्ही कधीही कोठेही श्री स्वामी समर्थांची भक्ती करू शकता, कारण भक्ती हे सर्वस्व आहे. ज्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचा मार्ग निवडता त्यावेळेस तुम्ही या जगामध्ये जिंकलेले असता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांना श्री स्वामी समर्थ हा षडक्षरी मंत्र खूपच प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही कधीही कोठेही कोणतेही काम करत असताना देखील श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप करू शकता आणि त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थांना प्रसन्न देखील करू शकता. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही भक्ती करायला सुरुवात करायची आहे आणि त्यानंतर तुमच्याकडून किती आणि कोणकोणती भक्ती करून घ्यायचं हे स्वतः स्वामी ठरवत असतात. त्यामुळे तुम्ही फक्त सुरुवात करा आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये कोणकोणते बदल करायचे आहेत ते साक्षात श्री स्वामी समर्थ ठरवतात आणि त्यानंतर मात्र तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे अनुभव यायला सुरुवात होईल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचा हा सत्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा असाच एखादा सत्य अनुभव आला असेल तर तुम्ही सर्वांनी माझ्याबरोबर नक्की शेअर करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचा स्वतःचा अनुभव माझ्याबरोबर शेअर करता त्यावेळेस तुमच्या अनुभवातून कोणाला तरी काहीतरी नक्कीच शिकायला भेटेल. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुमचे अनुभव ऐकून एखादा जर व्यक्ती स्वामी भक्त झाला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मला मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.